नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत झटपट अशी होणारी मुंबई स्टाईल पावभाजी, अगदी बनवायलाही सोपी आणि साधी रेसिपी, घरच्या घरी साहित्यात बनवूयात. तर त्यासाठी इथं मी इथे अर्धी वाटी गाजर, अर्धी वाटी वाटाणे, एक वाटी फ्लावर, एक वाटी बारीक चिरलेला टमॅटो, एक वाटी इथनं बारीक चिरलेला कांदा, पाऊण वाटी शिमला मिरची आणि एक अशी म्हणजे 2 मोठे बटाटे आणि फ्रेश अशी कोथिंबीर आणि आलं लसणाची असं ठेचून घेतलं आहे. तर हे सगळं बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपण इथनं भाज्या शिजवून घेणार आहेत. तर त्यासाठी इथनं मी कुकरमध्ये भाज्या शिजवणार आहेत. तर इथे इथनं म्हणजे एक पळी तेल टाकायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथनं जिरे टाकायचे, ते छान असे फुलून द्यायचे तेलामध्ये आणि छान एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी पहिल्यांदा इथनं एक वाटी जे फ्लावर होतं ना ते मस्त स्वच्छ धुवून इथे टाकलेले. त्यानंतर बटाटे टाकले, त्याचबरोबर इथनं गाजर पण टाकले, ते त्याने पण टेस्ट छान येते. आणि थोडीशी इथनं जे अर्धे वाटी वाटाणे होते फ्रेश तर ते पण टाकून घेतलेले आहेत आणि एकदा छान असं इथनं त्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथनं मसाला ॲड करणार आहेत. तर इथे बघू शकता आपण इथनं कुकरला ह्या सर्व भाज्या आहेत ना एकदम म्हणजे शिजवून घेणार आहेत. त्यानंतर बाकीचे इथनं फोडणी करून घेणार आहेत. तर इथे बघू शकता छान असं परतून घेतलं. त्यानंतर इथनं इथे काय करायचं, अर्धा चमचा इथनं पावभाजी मसाला टाकायचा, त्याने इथनं फ्लेवर पण खूप छान येतो. त्याचप्रमाणे इथनं चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आहे आणि इथे तुम्ही बटर पण टाकू शकता आहेत, बटरने खूप छान फ्लेवर येतो. आणि ते एकदा इथनं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपला मसाला आणि मीठ इथनं सगळीकडे असं भाज्यांना आपलं कोटिंग होऊन जाईल छान. तर इथे आहेत ना मी भाज्या छान अशा व्यवस्थित आहेत ना मिक्स करून घेतल्या. त्यानंतर आपल्याला आहेत ना भाज्या शिजण्यासाठी आहेत ना पाणी टाकायचे. तर आहेत ना भाज्या बुडेल तिथपर्यंतच पाणी टाकायचं, खूप जास्त पाणी नाही टाकायचं, कारण आहेत ना या भाज्या शिजण्यासाठी आहेत ना जास्त आहेत ना म्हणजे पाण्याची गरज नाही राहत. आणि हिवाळ्यामध्ये कसं सगळ्या भाज्या फ्रेश राहतात, त्यामुळे त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे आहेत ना जास्त पाणी नाही टाकायचं. आता एवढं जेवढं टाकलेलं आहे पाणी तेवढं सफिशियंट आहे, तुम्ही पण एवढंच टाका जेणेकरून तुमची पावभाजी छान अशी होईल. तर आता आहेत ना इथे कुकरचं झाकण लावून घ्यायचे, 3 ते 4 शिट्ट्या आहेत ना गॅसवर मस्त होऊन द्यायच्या. तोपर्यंत आहेत ना एका साईडला आहेत ना कढई घ्यायची. तर शक्यतो कढई घेताना काय करायचं माहिती का, मोठी म्हणजे अशी जाडबुडाचीच कढई घ्यायची, जेणेकरून आपली पावभाजी करपली जात नाही. आणि त्याचा तळ मोठा असला ना मग ते आहेत ना छान अशी परतण्यासाठी वगैरे ती छान राहते. तर इथे मी अमूल बटर आहेत ना यूज केलेले आहेत आणि शक्यतो आहेत ना बटरची आपण जी पावभाजी करतो ना तर त्याची टेस्ट खूप छान राहते. तर आपण जी मुंबई स्टाईल करतो आहे त्याच्यामध्ये बटर बऱ्यापैकी आहेत ना म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये यूज केला जातो. तर इथे बटर मेल्ट झाले तेलामध्ये. आता काय करायचं, अर्धा म्हणजे पाव चमचा आहेत ना इथे जिरे घेतलेले आहेत, ते छान असे व्यवस्थित फुलले की त्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण बारीक चिरलेली शिमला मिरची होती तर ती टाकायची. ती छान अशी आहेत ना सोनेरी रंगापर्यंत म्हणजे गोल्डन होईपर्यंत आहेत ना छान व्यवस्थित परतून घ्यायची, जेणेकरून आहेत ना म्हणजे त्यातला कच्चापणा वगैरे सगळं निघून जाईल. तर इथे बघू शकता छान अशी आहेत ना मस्त. आता इथे गॅसची फ्लेम मी फुल ठेवलेली आहे, जेणेकरून आहेत ना लवकर म्हणजे आपल्या भाज्या होऊन जातील. तर एका साईडला आपण कुकर लावून दिलेलं ना, दुसऱ्या साईडला लगेच आहेत ना हे करायचं, जेणेकरून आपली आहेत ना पावभाजी खूप झटपट होते. तर त्यानंतर आहेत ना शिमला मिरची छान अशी फ्राय झाल्यानंतर आहेत ना तिथे कांदा टाकायचा आहे. आता आहेत ना कांदा गुलाबी रंगापर्यंत आहेत ना मस्त परतून घ्यायचा आहे. शक्यतो आहे ना कंटिन्यू हलवत राहायचं, जेणेकरून येत ना एकसारख्या याच्यावर येत ना व्यवस्थित तो येत ना परतला जातो. तर इथे बघू शकता छान असं येत ना म्हणजे कांदा पण मऊ पडला गेलेला आहे. एकदा दोनदा असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि येत ना कढईचा तळ मोठा असला ना तर भाज्या पण खाली येत ना लवकर येत ना शिजल्या पण जातात आणि छान व्यवस्थित हलवता येतं. तर ही पावभाजी आहेत ना बनवायला अगदी सोपी आहे, झटपट पटापट होणारी अशी मुंबई स्टाईल पावभाजी आहेत. तर त्यानंतर काय केलं मी, जे आता कांदा पण गुलाबी रंगापर्यंत फ्राय झाला, त्यानंतर अद्रक आणि लसूण आहेत ना जे मी ठेचून टाकलेले आहेत ते टाकून घेतलं. त्यानंतर आहेत ना टमॅटो टाकलं. आता टमॅटो इथे लास्टला टाकायचं, जेणेकरून काय होतं माहिती का, टमॅटो शिजायला जास्त टाईम पण नाही लागत आणि लगेच तो शिजला पण जातो. आणि तसं शिमला मिरची आणि कांदा थोडा म्हणजे हार्ड असतं, त्यामुळे आहेत ना त्याला थोडा टाईम लागतो आणि टमॅटो सॉफ्ट असतं. तर इथे बघू शकता छान आहेत ना त्याला आता मस्त आहेत ना 1-2 मिनिट मस्त शिजून देते. त्यानंतर आहेत ना असं मस्त त्याला तेल सुटल्या जातं. आता इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आहेत ना भाज्या आहेत ना कडेला घ्यायच्या, जेणेकरून मध्ये आहेत ना आपल्याला मसाले टाकता येईल. इथे आहेत ना मी 2 चमचे आहेत ना पावभाजी मसाला टाकून घेतला. त्यानंतर आहेत ना कांदा सॉरी अंबारीचा चटपट मसाला आहे ना तो टाकायचा, त्याने फ्लेवर खूप छान येतो. पाव चमचा हळद टाकायची आणि एव्हरेस्टचा आहेत ना चिकन मसाला टाकायचा त्याच्यामध्ये, जेणेकरून आपली पावभाजी आहेत ना एकदम स्ट्रीट स्टाईल म्हणजे हॉटेलमध्ये जशी भेटते ना सेम तसाच फ्लेवर येतो. कारण हे मसाले आहेत ना म्हणजे ते सगळे यूज केले जातात, जेणेकरून आहेत ना आपली पावभाजी एकदम म्हणजे हॉटेलसारखीच परफेक्ट होऊन जाते. तर इथे काय करायचं, आता थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून आहेत ना आपल्या भाज्या व्यवस्थित शिजल्या पण जातात आणि आपले मसाले आहेत ना करपत पण नाही. तर इथे बघू शकता छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि इथे आहेत ना काय करायचं, गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मस्त आहेत ना त्याला शिजून घ्यायचं. तर जोपर्यंत तेल सुटत नाही ना तोपर्यंत याला मस्त येत ना असं शिजून द्यायचं. तोपर्यंत येत ना आता आता कुकरला पण 3 ते 4 शिट्ट्या होऊन गेल्या, तर तुम्ही बघू शकतात. तर इथे आपल्या भाज्या एकदम सॉफ्ट शिजल्या गेल्या आहे, जेणेकरून पळीच्या साह्याने येत ना एकदम बारीक करून घेतलं, मॅशरची सुद्धा गरज पडलेली नाही. तर त्याची आता याच्यामध्ये असे घट्ट झालेले आहेत. आता इथे इकडे बघू शकता तुम्ही, मस्त छान असे आहेत ना भाजीला असे तेल कड्याने सुटले. याचा अर्थ म्हणजे कसं राहतो का आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत मस्त व्यवस्थित. त्यानंतर आता ही ज्या भाज्या एकदम कुकरमध्ये शिजवलेल्या होत्या त्या मस्त मॅश करून घेतल्या. आणि मग आता आहेत ना जे आपण हे तडका केलेला होता भाज्या हे मसाला, तर त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता इथे खूपच घट्ट आहे कारण त्यांना अजून शिजवून द्यायचे आहेत मला, आणि त्यामुळे तुम्हाला जसे घट्ट पातळ हवी आहेत ना तर तुम्ही त्याप्रमाणे आहेत ना पाणी टाकून घ्या. तर मी इथनं थोडं पातळ टाकणार आहे, कारण आहेत ना 5 ते 10 मिनिट आहेत ना मी कमी फ्लेमवर आहेत ना त्या भाजीला असेच होऊन देणार आहेत, जेणेकरून त्यातला आहेत ना फ्लेवर खूप छान येतो आणि आहेत ना भाजीची आहे ना म्हणजे एकदम हे होऊन जाते घट्टसर मस्त एकसारखी अशी होऊन जाते. तर इथे बघू शकता मी एवढं पाणी टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर आहेत ना आधी पण भाजी शिजायला मी मीठ टाकलं होतं, पण नंतर आपण मसाले वगैरे सगळे ॲड केलं, तर त्यानुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं चवीपुरतं आणि एकदा छान असं व्यवस्थित मिक्स करायचं. आता फुल फ्लेम करायची गॅसची आणि छान अशी उकळी आणून घ्यायची. आता उकळी आल्यानंतर काय करायचं तर गॅसची फ्लेम येत ना आता मीडियम टू लो करायची आणि 5 ते 10 मिनिट छान असं येत ना गॅसवरच येत ना ठेवायची तिला, जेणेकरून येत ना सगळ्या भाज्या अशा मऊसूत शिजतात आणि एकदम असं एकसारखं याच्यामध्ये होऊन जातात. तर इथे वरून मी फ्रेश कोथिंबीर टाकून घेतली आणि आता येत ना याला 5 ते 10 मिनिट असंच ठेवून घेते. तर फायनली आता इथे बघू शकता मी हलवून घेते छान आणि आता त्याला असंच शिजून देते. तर मस्त कलर मी याच्यामध्ये आहेत ना तुम्ही कलरिंगसाठी आहेत ना बीट पण टाकू शकता. तर इथे बघा किती भाजी आपली कमी झाली आणि फायनली पावभाजी आपली तयार झालेली मस्त. आणि तुम्हाला जर कलर हवा असेल ना तर तुम्ही याच्यात बीट टाकू शकता. माझ्याकडे बीट नव्हतं त्यामुळे मी गाजर पण टाकलं. तर कलरसाठी तुम्ही बीटचं ऑप्शन देखील वापरू शकता. तर इथे आता आहेत ना पाव मस्त मुंबई स्टाईल जसा पाव गरम करताना तर तसाच आपण इथे करणार आहे. तर आहेत ना मस्त आधी अमूल बटर टाकायचं मस्त तव्यावर, ते थोडंसं गरम झालं का त्याच्यामध्ये आहेत ना आपण जी भाजी बनवली ना ती टाकून घ्यायची. जर तुम्हाला खूप स्पायसी आवडत असेल ना तर इथे पावभाजी मसालासुद्धा तुम्ही ॲड करू शकता. आणि असे मस्त पाव घ्यायचे आणि दोन्ही म्हणजे छान असे प्रेस करून घ्यायचे आणि पलटी मारून घ्यायचे एकदा. जेवढं आता ते मसाला आहेत ना पावभाजी टाकली ना त्यांच्यामध्ये ना छान असं पावला कोटिंग करून घ्यायचं. त्यानंतर आहेत ना ते मध्यभागीसुद्धा आहेत ना अशी पलटी मारून घ्यायची, म्हणजे दोन्ही साईडने आहेत ना व्यवस्थित छान शेकून घ्यायचे. त्यानंतर मी बटरसुद्धा टाकणार आहेत, कारण जेवढा आपला पाव जेवढा छान भाजला जाईल ना त्याची आणि पावभाजीची अजून टेस्ट खूप छान लागते. तर इथे बघू शकता मी आहेत ना थोडंसं आहेत ना मस्त बटर टाकून घेतलेले आणि थोडा क्रिस्पी भाजून घ्यायचा, जेणेकरून येत ना बटरमध्ये भाजला तर टेस्ट खूप छान लागते.
तर असं एक साईडने आता भाजलं ना तर त्याला एक ना अशी हलकीशी पलटी मारून घ्यायची, जेणेकरून आपला पाव मस्त असा क्रिस्पी आणि भाजीसोबत खायला एकदम परफेक्ट असं आहेत ना तयार होतं. तरी फायनली आपली पावभाजी तयार झालेली आहेत. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.